पोरं नमस्कार. अ, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर <clears throat> आपण पाहिलं असेल, मुंबई पोलीस असेल, त्याच्यानंतर जेल पोलीस असेल, याचं अनेक पोरांनी ग्राउंड दिलं आणि ग्राउंड दिल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की मधात आचारसंहिता लागली, विधानसभेच्या निवडणुका चालू झाल्या आणि आपल्या लेखी परीक्षेचा टायमिंग आपल्याला भेटला नाही. तर त्याच लेखी परीक्षेची तारीख गृह मंत्रालयानं डिक्लेअर केली आहे आणि गृह मंत्रालयानं डिक्लेअर केल्याच्या नंतर पहा परीक्षेच्या तारखा काय आहेत, आपल्याला काय करायचं नेमकं. आता हे कोणासाठी आहे, तर ज्या पोरा जो पोरगा ग्राउंडमध्ये त्यानं दिल्याच्या नंतर लेखीमध्ये बसला होता त्याच पोराला या भरतीचा फायदा होणार आहे. पण पुढे नेमकी भरती होण्याची शक्यता आहे का याचा देखील एक आदेश खंडपीठानं राज्य सरकारला एक ताकीद दिलेली आहे, त्याच्यावरही आपण विचार करणार आहोत. मग मुख्य गोष्ट पहा तर याच्यामध्ये मुंबई शहर, मुंबई चालक, मुंबई जल आणि पुणे जल या पोलीस भरतीच्या तारखा बावीस डिसेंबरला लेखी परीक्षा एकाच दिवशी घेण्याचं ठरवलेलं आहे. मग याच्यामध्ये पहा, मुंबई शहर पोलीस याची परीक्षा बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला होणार आहे. मुंबई चालक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला होणार आहे. मुंबई जल आणि पुणे जल यांची परीक्षा बारा जानेवारी दोन हजार चोवीस ला होणार आहे. आता जे पोरं ग्राउंडमध्ये पात्र झाले होते त्यांचा हा लेखीचा पेपर आहे. आता त्यानंतर मुख्य एक न्यूज आहे ती लक्षात घ्या. म्हणजे ती न्यूज काय आहे तर त्या न्यूजमध्ये पाहिलं असेल तर पहा, <clears throat> शहर पोलीस विभागामार्फत विविध श्रेणीतील चारशे सत्तेचाळीस पदे रिक्त आहेत. ही पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. याशिवाय या विभागातील तीनशे एक्क्याण्णव नवीन पदाची गरज आहे, असं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नागपूर याने राज्य सरकारला यावर चार आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचं ठरवलंय. आणि मग राज्य सरकारनं सांगितलंय की बाबा आम्ही एवढे पद मंजूर करत आहोत कॉन्स्टेबल पदाचे चार हजार पाचशे एक्क्याण्णव. मुळात त्या विभागाचा विचार केला तर दोनशे सत्तेचाळीस पदं आहेत. इकडे आपण आवश्यक नवीन पदं पाहिले तर दोनशे सात आहेत. आणि म्हणून एनी ॲव्हरेज गव्हर्नमेंटनं सांगितलं होतं की आम्ही एवढ्या पदांची भरती घेणार आहोत. आता भरती होणार आहे. याच्या अगोदर आपण एक दोन मार्कानं का चुकलो, आपल्या गलत्या काय झाल्यात याचा अभ्यास पूर्व तुमचा तुम्हाला. आणि मग आता आपण चुकणार नाही. म्हणजे जे मुंबईला पात्र आहेत, जेल पोलीसला पात्र आहेत, पुणे जेल पोलीसला पात्र आहेत त्यांचा विषय नाहीये. पण जे आता पुढच्या भरतीला असेल तर त्या भरतीची पण जाहिरात लवकर येण्याची शक्यता आहे. तात्पर्य या अगोदर आपण एक दोन मार्कानं का चुकलो, आपला गोळा का फॉल झालाय, शंभर मीटर मध्ये काय प्रॉब्लेम आलाय याचा विचार थोडं स्वतःचा स्वतःला करून विचारा. आणि म्हणून आता वेळ फार कमी आहे आणि या वेळेमध्ये आपलं काम आहे काय करायचे. आता हा जो पेपर असेल या पेपरमध्ये आवर्जून सांगायलो की चाळीस इव्हेंट याचं पुस्तक आपलं मार्केटला उद्या परवा येणार आहे, ते म्हणजे जनरल नॉलेज. आता या पाठांतरावर पहिल्यांदा फोकस करा, कारण माग असाच मुंबईचा पेपर लेट झाला होता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे बावन्न प्रश्न हे जनरल नॉलेजवर होते आणि याच्यातले अनेकांचे डायलॉग होते की बाबा हा प्रश्न कुठल्या पुस्तकात दिसून आला नाही, तेव्हा ते कळालं की ते पाचवी सहावी या ठिकाणी नागरिक शास्त्रातले जनरल नॉलेजचे प्रश्न म्हणजे राज्यघटनेचे प्रश्न त्या ठिकाणी टाकण्यात आले होते. म्हणून प्रश्न कशातून येईल हे आपण ठरवू शकत नाही, पण तात्पर्य म्हणजे एवढ्या दिवस तुम्ही तयारी करायला, त्यानंतर तुम्ही आतापर्यंत एखाद्या भरतीला गेलात, वापस आलात, तर एक गोष्ट क्लिअर आहे, तुमचं गणित सहा महिन्यामध्ये कव्हर झालेलं असावं. त्यानंतर तुमची बुद्धिमत्ता नावाचा विषय हा पण सहा महिन्यामध्ये कव्हर झालेला असावा, मराठी हा पण विषय कव्हर झालेला असावा. आता तुमचे मार्क या विषयाचे कटणार नाहीत याची काळजी घ्या. मग आता आपल्याकडं बावीस तारीख म्हणजे वेळ फार कमी आहे, बारा जानेवारी म्हणजे थोडा वेळ जास्त वाढवलेला आहे, म्हणजे एनी ॲव्हरेज आपण विचार केला तर आपल्याकडं एक वीस बावीस पंचवीस दिवस आहेत. मग या पंचवीस दिवसाचं नियोजन जर आपल्याला करायचं असेल तर या पंचवीस दिवसाच्या नियोजनामध्ये काय करायचे, मग जनरल नॉलेजमध्ये एवढ्या गोष्टी आपल्याला कव्हर होणार नाहीत. मग तुमचं काम काय, समजा तुमच्याकडं एकनाथ पाटील ठोकळा असेल, तुमच्याकडं रिव्हिजनसाठी एखादा पेपर सेट असेल, आता त्या पेपर सेटमध्ये जीकेचं एक्सप्लेनेशन दिलं असेल तर ते सध्या नाही पाहिलं चालतंय, पण तुमचं काम आहे, समजा महाराष्ट्र भूगोल आहे, मग या महाराष्ट्र भूगोलाच्या शेवटी प्रत्येक पुस्तकात संकीर्ण प्रश्न दिलेत, तर हे संकीर्ण प्रश्न वाचून घ्या. पूर्ण महाराष्ट्र भूगोल वाचायला सध्या आपल्याकडे वेळ नाही. त्यानंतर आपल्याकडे मग भारत भूगोल असेल तर भारत भूगोलाचे पण संकीर्ण प्रश्न वाचून घ्या. त्याच्यानंतर राज्यघटना असेल, पंचायत राज असेल, पंचवार्षिक योजना असेल, पहा हा, त्यानंतर इतिहास असेल, त्याच्यानंतर पंचवार्षिक योजना असतील. आता याचे प्रत्येक काय करायचे, संकीर्ण प्रश्न फक्त वाचायचे. हा, आता एक गोष्ट क्लिअर करा, पोलीस भरतीमध्ये काय असते माहिती का, मागल्याच प्रश्नपत्रिकेचा विचार केला तर तेच प्रश्न पुन्हा पुढे येतात, फक्त प्रश्न बदलल्या जातील पोरहो चालू घडामोडीचे. मग चालू घडामोडीला आपलं अतिशय छोटंसं पुस्तक आहे, त्याच्यावर चालू घडामोडीचा सिरीज देखील आपण चालू केली, तीन व्हिडिओ त्याच्यावर घेतलेले आहेत. पुन्हा आपण उद्या रविवार आहे ॲपमध्ये आणि त्याच्यामध्ये तो व्हिडिओ एक, एक वेगळ्या पद्धतीने घेऊया. मग चालू घडामोडी राहिला हा विषय थोडा कव्हर करायचा. हे चालू घडामोडीमध्ये सर्वाधिक जास्त काय करायचं बाबा, तर ऑलिम्पिक मॅच आहे, विधानसभा निवडणुका आहे, त्याच्यानंतर नोबेल पुरस्कार आहे, त्याच्यानंतर समित्या आहेत आणि नवीन व्यक्तींच्या नेमणूक आहेत, याच्यावर जास्त प्रश्न विचारले जाणार आहेत. मग तुमचं काम काय, हे विषय तुमचे झाले असतील तर जरासं जी के कडे आपल्याला जास्त वेळ द्यायचा आहे, कारण यानं मार्क कटतात आणि काय वाचावं नेमकं कळत नाही. मग तो अभ्यास एक चांगल्या पद्धतीने करायचा. याच्या अगोदर आपण ग्राउंडमध्ये पात्र झाला, जरी तुम्हाला मार्क तिकडे कमी असतील किंवा तुम्ही काठावर त्या ठिकाणी अपियर झाला असेल तरी आपल्याकडे गोल्डन चान्स आहे की लेखीमध्ये आपल्याला एवढे मार्क पडायला पाहिजे, म्हणजे एनी अवरेज पंच्याऐंशी मार्क आपल्याला लेखीला पडले तर आपला रिझल्ट सहसा कुठलाही रोखू शकणार नाही.
आता ते कसे घ्यायचं तुमचं तुम्ही ठरवा. या अगोदर आपण एखादा पेपर सेट सोडवताना महत्वाची गोष्ट, आपलं काय चुकू लागलं, त्याच्यानंतर कोणत्या प्रकरणातली कोणती बाब आपली चुकायली याची गोष्ट लक्षात घ्या. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये चुका सुधारून लक्षात घ्या, शिक्षण घ्यायचं असते, कळलं का? म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट नाही तर correct practice makes man perfect, म्हणजे प्रॅक्टिस देखील करेक्ट लागते. मग मागल्या पेपरमध्ये सरासरीचं उदाहरण चुकलंय तर आपल्याकडे पुस्तक आहे, सरासरीच्या पूर्ण प्रकरणाला एक फास्ट मध्ये रिव्हिजन मारायचं. पंचायत राजमध्ये आपल्याला कोणाला कोणाचा राजीनामा द्यावा हे कळलं तर त्याच्यामध्ये दोन अशा तक्त्यामध्ये राजीनामा दिलेत है ना, ग्रामपंचायत सदस्य राजीनामा सरपंच, उपसरपंच राजीनामा सरपंच दिले का नाही, सरपंच राजीनामा पंचायत समिती सभापती, पंचायत समिती सभापती राजीनामा जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष राजीनामा विभागीय आयुक्त. मग हे तक्ता एकदाच वाचून घ्यायचा, कारण का आपला राजीनाम्यावर प्रश्न चुकला होता. म्हणजे सांगायचं तात्पर्य, ज्या गोष्टी चुकल्यात त्या चुका दुरुस्त करणं आणि पुढील पॅटर्न आपला कव्हर करणं, या पद्धतीने तुम्ही गेलात तर नक्कीच तुमचा रिझल्ट आहे. काहीला वाटेल की माझा अभ्यास झाला नाही जाऊ द्या, नाही, अंतिम सास तक लढो, कळलं का? तिथपर्यंत आपण गेलो तर आता मागं फिरायचा विचार डोक्यात आणू नका. मग विनंती आहे, पेपर चांगला, त्याच्यानंतर त्याच ठिकाणी तनमन धन असलं पाहिजे, वर्गात कोण आलंय त्याच्याशी घेणं नाही आणि डिप्रेशन मध्ये जाऊ नका. बावीस तारखेचा पेपर आहे, बारा जानेवारीचा पेपर आहे, एकोणतीस तारखेचा पेपर आहे, कुठलाही ताण घेऊ नका. आतापर्यंत केलेला अभ्यास हा तुमचा त्या स्पर्धा परीक्षेमध्ये कामा येईल आणि सक्सेस एका रात्रीत मिळत नसते, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणून पेपर चांगला सोडवा, जीकेच्या प्रश्नाकडे जास्त भर द्या, चालू घडामोडी कोणत्या वाचायच्या त्याच्यावर फोकस करा, नसेल तर आपलं बारीकसं पुस्तक आहे ते पहा, त्याच्यातून काही गोष्टी कव्हर होतात का पहा. त्याच्यामध्ये जवळपास सातशे वीस सध्या घडलेल्या या पाच सहा महिन्यातले चालू घडामोडीचे प्रश्न आहेत आणि मुंबईच्या पेपरला काय होणार त्याच्या अगोदर ज्या ज्या ठिकाणी पेपर झालेत त्याच पेपरचे प्रश्न जशाला तसे रिपीट होण्याची शक्यता आहे. ओके, म्हणून त्या पेपरवर नजर मारता आली तर आपल्याकडे वीस बावीस एकोणतीस दिवस आहेत, ती नजर मारा, नक्की यश तुमचंच आहे. ताण घेऊ नका, सदैव आपण सोबत आहोत, सोबतची लढाई सोबत लढूया नक्कीच. चालतंय, चला थांबू आपण, भेटू पुन्हा उद्या याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.